नमस्कार, CIP news मध्ये सुनील वाघमारे आपले हार्दिक स्वागत करीत आहे. अंबरनाथ शिवसेना शहर शाखा प्रमुख श्री अरविंद वाळेकर यांच्यामार्फत नागरिकांच्या घरी दिवाळी गोड व्हावे अशा हेतूने 10 वर्षापासून गरीब गरजू नागरिकांना फक्त 10 रुपयांमध्ये 400 ते 500 रुपयापर्यंतचे फराळाचे साहित्य वाटप करण्यात येत आहे.
काय माहिती द्याल?
गेली 10 ते 12 वर्ष शिवसेना शहर शाखा आणि शहर प्रमुख अरविंदजी वाळेकर, त्याचबरोबर राजेश आणि आमचे सर्व शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सेना यांच्या माध्यमातून या अंबरनाथमध्ये पूर्व आणि पश्चिम या भागामध्ये 10 रुपयामध्ये फराळाचं साहित्याचं वाटप आम्ही करत आहोत. आणि आपण बघितलं असेल की परवा खुंटवली भवानी चौकात देखील या कार्यक्रमाचा कार्यक्रम पार पडला आणि जवळजवळ 3-4 हजार नागरिकांनी या वस्तूचा लाभ घेतला. तसेच आज छत्रपती शिवाजीनगर चौकामध्ये देखील शहर शाखेच्या समोर आज हा कार्यक्रम आमचा होत आहे आणि नागरिकांची दिवाळी गोड व्हावी, प्रत्येकाच्या घरात दिवाळी साजरी व्हावी याच उद्देशाने शिवसेना शहर शाखा हा कार्यक्रम गेली अनेक वर्ष करत असते. नागरिकांच्या सोबत नेहमी फक्त शिवसेनाच असते. हे आज आमच्या सर्व इथे कार्यक्रमात आलेले सर्व पदाधिकारी, या कार्यक्रमामध्ये सर्वांनी मेहनत घेऊन पूर्वीचा जसा परवाचा कार्यक्रम यशस्वी झाला तसा आजचा देखील कार्यक्रम यशस्वी होण्यामागे आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील, महिला आघाडी असतील, या सर्वांची मेहनत आहे आणि नागरिक आम्हाला ह्याचा भरभरून आशीर्वाद देतात, नेहमी शिवसेनेच्या पाठीशी उभे राहतात.
या किटमध्ये काय काय वस्तू आहे, किती वस्तू आहे आणि किती जणांना याचा लाभ मिळणार आहे?
आता या ठिकाणी सुद्धा आम्ही 2000 कुपन काल आणि परवा वाटप केले. या किटमध्ये गोडे तेल आहे, पोहे, शेंगदाणे, साखर, डाळ आणि मैदा, रवा, जेवढं हे फराळाला साहित्य लागतं ते सगळं ह्या किटमध्ये आहे. आणि पिशवी देखील आहे त्यासोबत, एक पिशवीचं देखील आम्ही या ठिकाणी वाटप करतो. पंती आहे, ते सगळे साहित्य यामध्ये आहे. आमचे मुख्य मार्गदर्शक या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच कल्याण लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली अनेक वर्ष या अंबरनाथ शहरामध्ये विविध उपक्रम जे नागरिकांच्या हिताचे आहेत, नागरिकांसाठी आहेत, ते आम्ही नेहमी करत असतो.
क्या मिला इसमें?
हमको पोहा मिला, तेल मिला.
अच्छा, कितना आइटम है?
मिला है.
हाँ.
9-10.
9-10 आइटम है. कितना रुपए में दिया है?
10 रुपये.
10 रुपए में मिला है.